आणि समोर उपस्थित असलेले काँग्रेसचे, असं वाटलं होतं की मी नांदेडला आल्यानंतर बाहेरून ऐकत होतो की नांदेडची परिस्थिती आणखी दिवसेंदिवस चांगली होत चालली, असं बाहेरून ऐकणं सोपं आहे, पण प्रत्यक्षात मी जेव्हा आज सकाळी आठ वाजता किनवटच्या स्टेशनला उतरलो आणि त्या किनवटमध्ये सुद्धा नव्याण्णव पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत एकदाही विधानसभेचा उमेदवारी आपल्याला मिळाली नाही, आमदार आपला झाला नाही, अशा परिस्थितीत सुद्धा शंभर कार्यकर्ते रेल्वे स्टेशनवर घ्यायला आलेले होते. आणि तिथली मीटिंग केली, वन टू वन एकाएकाशी बोललो. खरं मला उशीर याच्यामुळे झाला की मी बऱ्याच कार्यकर्त्याचं ऐकून घेतलं. आम्ही केलेल्या तिन्ही मतदारसंघात, भोकरमध्ये ते केलं, हदगावमध्ये तेच केलं, किनवटमध्ये ते केलं, त्याच्यामुळे आम्हाला यायला उशीर झाला. परंतु तिथं जावं आणि कार्यकर्त्याचं काहीच न ऐकता निघून यावं हे मी संघटनेत काम केलेल्या कार्यकर्त्याला ते काही सहन होत नाही, म्हणून मी म्हटलं आपण त्यांना भेटून आलं पाहिजे. आजही मी इथे आलो, यायला एवढा उशीर झाला, पण मला तुम्हाला सगळ्यांना ऐकायचंय. मी किती भाषण करावं, व्यासपीठाच्या किती मंडळींना भाषण करावं हे तर तुम्ही रोज ऐकता, पण तुमचं कधी ऐकणार आहे? आम्ही आलो कशाला? आम्ही आमची भाषण करायला नाही आलो आज, आम्ही आलो तुमचं ऐकायला. पण सोळा तालुके, नऊ मतदारसंघ आहे, एका दिवसात शक्य नाही, म्हणून दोन दिवस दिले आणि त्या दोन दिवसात एक दिवस पाच मतदारसंघ घेतले, एक दिवस चार मतदारसंघ घेतले. तरी सुद्धा मला शहरामध्ये यायला आम्हाला उशीर झाला. मी पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करतो. आणि मी जो काय निर्णय करणार आहे, म्हणजे निर्णय करणार आहे म्हणजे मला जिल्हाध्यक्ष निवडायचा अधिकार नाही, तो अधिकार जिल्हाध्यक्ष निवडायचा अधिकार कोणाचा माहिती आहे आपल्या पक्षात? खारगे साहेबाचा. तो अधिकार ना निरीक्षकाला आहे, ना खासदारांना आहे, ना हर्षवर्धन दादा सपकाळांना आहे. तो अधिकार आपल्या पक्षामध्ये घटनेत तरतूद आहे. ए I C सीचे अध्यक्ष जिल्ह्याचा अध्यक्ष नेमतात. मला जेव्हा जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष केलं तेव्हा आदरणीय सोनिया गांधीचं पत्र मला आलं होतं, तेव्हा ते अध्यक्ष होत्या. म्हणून मला आपल्याला सांगायचंय, आम्ही आलो कशाला? कोणीतरी बोलता बोलता म्हटलं तुम्हाला कोणाला करायचं ते करा, पण असा करा तसा करा, नाही. आम्ही तुमचं म्हणणं ऐकून त्याचा वस्तुनिष्ठ अहवाल तयार करून तो प्रदेश काँग्रेस कमिटीकडे पाठवावा, ही ड्युटी माझी आहे. मी काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून आपल्याकडे आलेलो आहे. मला याला करायचं नाही, त्याला करायचंय, तो असा हा तसा, हा त्याला भेटला, तो त्याच्या कानाला लागला, ते दिवस गेले आता.
हो, आता ते हर्षवर्धन सपकाळ आहे, त्यांनी पहिल्या भाषणामध्ये तुम्ही ऐकलं असेल, मला माहित नाही. श्यामभाऊ तुमचं नाव घ्यायचं राहिलं ना, श्यामभाऊ जरा ते बी राहिलो मी. तर आता ती परिस्थिती नाही. त्यांनी सांगून टाकलं, ज्यांना काम करायचं त्यांनी पद घ्या आणि काम करा. पद घेईल आणि काम नाही करणार त्याची तीनच महिने सुट्टी आहे पुन्हा. हा, आपल्याकडे ती पद्धत चालू झाली. ते म्हणले तुम्ही परफॉर्मन्स दाखवा, काम केलं तर ठीक, नाही तर तुमचा तबादला आहे. हा, असं त्यांच्या सूचना आहे, माझी नाही. म्हणून मला आपल्याला एक सूचना करायची, मी काही राजकीय भाषण करणार नाही. ज्या दिवशी पब्लिक मिटिंग राहील, ज्या दिवशी मेळावा राहील, त्या दिवशी आपण केंद्र सरकारचा पर्दाफाश करू, राज्य सरकारचा पर्दाफाश करू. मला एकच गोष्ट या ठिकाणी जाता जाता सांगायची आहे, आदरणीय सोनिया गांधी, आदरणीय राहुल गांधी यांच्यावर काल खटला दाखल केला. फार मोठ्या संघर्षाला आपल्याला तोंड द्यावं लागणार आहे. कोणी म्हणेल अब तो काँग्रेस का कुछ सच्चा नहीं रहा, ते डोक्यातून काढून टाका. आता तर खरे दिवस काँग्रेसचे येणार आहे. आपण ज्या वेळेला इंग्रजाशी लढाई लढलो त्याच धर्तीवर आता लढाई लढायची वेळ आपल्यावर आलेली. ही दुसरी क्रांती आहे. ती स्वातंत्र्याचा लढा होता, आता हा स्वकीयांचा आहे. आणि आपल्याला यांना परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी संविधान आपल्याला दिलं ते बाजूला करून यांना आर एस एस संविधान आणायचं आहे आणि ते कदापि आम्ही होऊ देणार नाही. ही शपथ आदरणीय राहुल गांधी साहेबांनी घेतली. त्यांना साथ आम्हाला द्यायची का नाही द्यायची आहे ते आपल्याला ठरवायचं आहे. आणि त्यांना भीती कशाची आहे का? राहुल गांधीचं वय कमी आहे आणि राहुल गांधी काय एकदा खुर्चीवर बसले तर पुन्हा उतरायचं नाव घेणार नाही, कारण तालुक्यात तालुक्यात खेड्या खेड्यात काँग्रेसचं मतदान आहे. तुम्ही इथं आम्ही जे बसलो ना, तुम्हाला आम्हाला उगाचच वाटतं की आमच्यामुळं काँग्रेस आहे, माझ्यामुळं काँग्रेस, कल्याण काळेला वाटतं माझ्यामुळं माझ्या जिल्ह्यात काँग्रेस आहे. नाही, काँग्रेसचे मतदार आहे अजूनही, ते त्या सर्व धर्म समभावाला बांधले गेलेले आहे. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, तुम्ही आम्ही कोण आहे? तुम्ही आम्ही त्या मतदाराचा आणि पक्षाचा समन्वय घडवून देणारे समन्वयक आहोत. म्हणून माझी आपल्याला विनंती राहील, आपल्याला कोण तालुका अध्यक्ष करायचा आहे, कोण जिल्हाध्यक्ष करायचा आहे, माझा मोबाईल नंबर घ्या, आपल्या नावाने व्हॉट्सअप करा, एखादी चिठ्ठी लिहून पाठवा, मी ते तुमचं म्हणणं कन्सिडर करेल, त्याची व्यवस्थित नोट तयार करेल. पुन्हा दुसरा मुद्दा, मी आताच आमचे आपले प्रभारी आपल्या जालना नांदेडचे खासदार रेंगे साहेबाला सांगत होतो, आज आपण आलो, आज आपल्या पहिला दौरा झाला आणि आता आपण आपलं मत बनवलं आणि सांगून टाकलं असं करा, ते नांदेडकरावर अन्याय होईल, आपण पुन्हा येऊ, त्यांच्यासारखं पुन्हा येईन नाही.
पुन्हा येऊ नांदेडला. शहरातल्या दोन्ही मतदारसंघामध्ये आज ग्रामीण भागातली मंडळी आम्हाला उशीर झाल्यामुळे दोन्ही तालुक्यातली मंडळी गेली याची मला कल्पना आहे आणि म्हणून त्यांचंही म्हणणं मला ऐकायचं आहे, शहरातल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांचंही म्हणणं ऐकायचं आहे. पुढच्या वेळेला मी आणि लवकरच रेगे पाटील साहेब येणार, पुन्हा प्रमुखांच्या बैठका चर्चा करणार, वन टू वन मागे ऑफिसमध्ये बसून तुमचं म्हणणं सगळ्यांचं ऐकून घेणार आणि तुमच्या मताचं गोळाबेरीज करून मग वस्तुनिष्ठ अहवाल प्रदेश काँग्रेस कमिटीला सादर करणार. तुम्हाला असं वाटू देऊ नका की आज हो गया कल जिधर उधर हो गया, उसको बना दिए उसको बना दिए संपलं काम, असं नाही. कारण काँग्रेसचा कार्यकर्ता घडवायला खूप दिवस लागतात, कुणावर अन्याय होता कामा नये. आणि एखादा आपल्या सोबत राहून काही दगाफटका करत असेल तर त्याला वेळीच ओळखून, काळाची पावलं ओळखून त्याला सुद्धा त्याच्या सन्मानाने कसं बाजूला करता येईल त्याचाही विचार केला पाहिजे, सन्मानाने. म्हणून माझी आपल्याला विनंती राहील. आता राहुल गांधी साहेबांनी जिल्हा काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षाला बोलवलं ताई परवा भारतातल्या, आणि सगळ्या जिल्हाध्यक्षांना बोलवलं, त्यांच्याशी वन टू वन चर्चा केली. असं उठवलं, अरे आप आइये आप बात कीजिए. एका जिल्हाध्यक्षांनी काय म्हणा, राहुल जी हमारे जिल्हाध्यक्ष के पास पैसेच नहीं होते हो, कुछ पैसे भेजते जाओ. त्यांनी त्याची खंत बोलून दाखवली, काय वाव काय का त्याचा. त्याच्या जिल्ह्यामध्ये जो काय त्याला वाटलं त्यांनी बोललं. म्हणजे काय, आता जिल्हाध्यक्ष सुद्धा राहुल गांधी साहेबांसोबत बोलू शकतो. हे याच्यापूर्वी कधी घडलं नाही, ते व्हायला लागलंय. आणि मी हर्षवर्धन दादा सपकाळला, मी आणि आमचे खासदार आपले रवींद्र चव्हाण साहेबांनी काल सांगून आलो, साहेब तुम्ही चेन्नीथाला साहेब होते, जसं राहुलजी जिल्हा काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षाला भेटणार आहे तसं आपला प्रदेशाध्यक्ष हा कायम तालुका काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षाच्या संपर्कात असला पाहिजे. प्रदेशाध्यक्ष का? अहो ते जिल्हाध्यक्ष तर आता शहरातलं ठीक आहे, पण ग्रामीणचा जिल्हाध्यक्ष काय करणार? फोन करणार, तालुका अध्यक्षाला सांगणार हे आपल्याला करायचंय, प्रदेश प्रदेश कार्यालयाकडून आदेश आला. ते बिचारा तालुका अध्यक्ष तिथं धडपड करताय, तहसीलदाराकडे जात निवेदन देत आहे, सह्याची मोहीम तेच राबवत आहे, सदस्य नोंदणी तेच करताय. मग त्या तालुका अध्यक्ष सन्मान नको व्हायला का? म्हणून त्यांनाही सूचना केली. म्हणून मी फार लांबलचक भाषण या ठिकाणी न करता पुनश्च एकदा मी नांदेडकरांना विशेष धन्यवाद देतो. तुम्ही म्हणाल की नांदेडकरांवर तर तुम्ही काही बोललेच नाही, आता बऱ्याच जणांनी भाषण केलं, ते गेले ते गेले, आता बोलू नका. हनुमंतरावने सांगितलं ते गेले, आता तुम्ही कशाला बोलता, म्हणून मी नाही बोललो.
त्यांनी मला सांगितलं, मेरा सुनो जरा दो मिनिट के लिए. मला हे सांगायचंय, कोण किती मोठं होतं हे त्या माणसाची राजकारणातल्या त्या माणसाची प्रॉपर्टी नाही ठरवत, त्या माणसाची पैशाचे असेट्स नाही ठरवत, तो किती श्रीमंत आहे ते नाही ठरवत. मतदार ठरवतो कोणाला मोठं करायचं आणि कोणाला लहान करायचं राजकारणात. आणि म्हणून कोण मोठा माणूस आहे आणि कोण लहान आहे याचा विचार असता तर कल्याण काळे जालना लोकसभा निवडणुकीमध्ये निवडून आला असता का? आलाच नसता. मला कार्यकर्त्यांनी आणि मतदारांनी डोक्यावर घेतलं आणि निवडून दिलं एक लाख दहा हजार मतांनी. मी नाही निवडून आलो, मी स्वतः फार कष्ट केले, मी निवडून आलो नाही. कोणीतरी म्हणलं कल्याण काळे जॉईंट किलर आहे, कल्याण काळे असा आहे तसा आहे, नाही, मी नाही करू शकत. कोण करता इथं बसलेले आपले कार्यकर्ते ना, खंदे समर्थक, ते गावागावात जाऊन आपल्या बाजूने लढतात. आज मी एका गावाला गेलो होतो, तिथं मला एका कार्यकर्त्याचा फोन आला, म्हणले साहेब तुमच्याकरता मी त्या बाबाला महाराजांना पूजा करायला बांधायला सांगितली होती आणि ते महाराज त्या गावात राहतात, तुम्ही त्या गावात पोहोचलेले, मेहरबानी करून त्या महाराजाला भेटून या, दर्शन करून या. कुठला कार्यकर्ता? हनुमंतराव अंबडचा, कदाचित माझ्या गावातला असता, औरंगाबाद संभाजीनगर जिल्ह्यातला, फुलंब्री मतदारसंघातला, तो गोष्ट वेगळी. मी त्या कार्यकर्त्याला कधी भेटलो नाही, पाहिलो नाही, पण त्या कार्यकर्त्यांनी माझ्याकरता पूजा बांधायला लावली त्या महाराजाला आणि महाराजांनी पूजा केली आणि त्याला कुठून तरी फेसबुकवर कळलं की कल्याण काळे आज त्या गावात आहे. त्या गावामध्ये मला त्यांनी फोन करून सांगितलं जा. मी त्या महाराजांनी पूजा केली, या कार्यकर्त्यांनी सांगितलं मी निवडून आला असं नाही, त्या कार्यकर्त्याची किती तळमळ असेल की कल्याण काळे निवडून आला पाहिजे, त्यांनी कोणतीच संधी सोडली नाही. मला हे म्हणायचंय, इतके कार्यकर्ते पेटून उठले पाहिजे. सत्तार भाई, मैं आपको एक बात बताना चाहूंगा, गए बारी में भी ऐसा ही रमजान के महीने में अपने टिकट बट रहे थे, मैं टिकट मिल गया और मैं मौलाना को मिलने के लिए मस्जिद में गया और मौलाना को मिला, मिला दुआ की दरखास्त है, मैं आपके पास आया हूं, हमारे कुछ लोग आप, मेरे को आपके साथ में लेकर भी आए हैं. तो उन्होंने क्या बताया, ये आखिरी वाले रमजान के दस दिन होते हैं ना, तो लोग अपने अपने घर से निकल जाते हैं दस दिन के लिए और मस्जिद में जाके बैठते, दुआ करते, उसको एहतिकाफ बोलते, ऐसा ही ना. वो एहतिकाफ के लिए जो लोग बैठे थे, शाम में मगरिब की पड़े और मैं गया, उन्होंने बोले हम एहतिकाफ को बैठे हुए हैं, आप मगरिब की पढ़ के पढ़ने के बाद आए, इंशाअल्लाह ऐसे टाइम कोई दरखास्त लेके आता है तो हमारी दुआ उसके लिए कबूल हो जाती है, आप कामयाब होने वाले हैं. और मैं ऐसा कामयाब नहीं हुआ, लोगों ने चुनाव के दिन तक तो दुआ करे ही करे, लेकिन चार जून को नती चार जून को नतीजे आए, उस दिन पांच बजे तक जब तक कल्याण काळे पचहत्तर हजार के आगे गया नहीं, जब तक दुआ चालू थी. प्रत्येक समाजाचा माणूस पेटून उठला होता, नाही या वेळेला कल्याण काळे निवडून, या वेळेला काँग्रेस निवडून आली पाहिजे आमच्या मतदारसंघामध्ये. मला सांगायचं तात्पर्य हे की आपण सगळेजण नांदेडकरांना तर मी विशेष धन्यवाद देईल की आपण वसंतरावच्या निवडणुकीमध्ये मिरॅकल केलं, चमत्कार केला. दिल्लीवाल्यांना काय वाटलं, आता कसं होईल नांदेडचं, आता कसं होईल नांदेडचं, वाटलं की नाही? क्या बोलते थे अपने को दिल्ली वाले लोग, अब कैसा होगा तुम्हारा? नांदेडच्या जनतेने ठरवलं नाही, एक चव्हाण गेले दुसरे चव्हाण हजर आहे. चव्हाणाला चव्हाण दिला दिल्लीवाल्याला, काँग्रेस नांदेडकरांनी दिला की नाही? कोणी दिलं? तुम्ही दिला. आणि आता त्याच्या पुढची परीक्षा काळे आपली परीक्षा घेतो. दुर्दैवानं आपल्या सगळ्यांच्या वसंतराव चव्हाण साहेब काळाने घाला घातला आणि ते आपल्यातून निघून गेले. त्याच्यानंतर पुन्हा लो विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पोट निवडणूक लागली आणि चिरंजीवाला आपल्या पक्षाने उमेदवारी दिली, रवींद्र बंडू भाऊला उमेदवारी दिली. त्याच्यातही लोकांनी शंभर टक्के आपल्या बाजूने निकाल दिला. मग लोकसभेत आपल्या बाजूने दिला आणि विधानसभेत काय झालं, हा प्रश्न काही लोक आपल्याला विचारतात. लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीची लोक मशीनमध्ये घोटाळा करतात, त्यावेळेला विधानसभेत त्यांना करायचा होता, लोकसभेत नव्हता करायचा. त्या मशीन तशाच होत्या, या मशीनला खालून लावलं होतं लोहचुंबक आणि त्याच्यामध्ये घोटाळा केला होता. म्हणून विधानसभेचा निकाल भारतीय जनता पक्ष नंबर एकचा पक्ष आपल्या राज्यात कसा होऊ शकतो? हे पुरोगामी राज्य आहे आपलं, फुले शाहू आंबेडकरांचा विचार आपल्या राज्यात आहे, ते कधीच निवडून येऊ शकत नव्हते. मशीन मधला घोटाळा आहे, लाडक्या बहिणीचा आपल्या पैशातून लोकांचे मतं विकत घेतले तिजोरीतल्या पैशातून, लाडक्या बहिणीला मत पैसे नाही दिले, मतं विकत घेण्यासाठी महिला भगिनींचे पैसे दिले आणि ओबीसीचं मतदान शिफ्ट करण्यामध्ये यशस्वी प्रयत्न करून पाहिला. हे सगळं जरी असलं तरी सत्तार भाई, आप देखो लोकसभा के चुनाव के टाइम तुम्हारे मतदार संघ में कितने वोट थे और विधानसभा के चुनाव में वोट इतने कैसे बढ़े? तो ऐसे हर कॉन्स्टिट्यूएंसी के अंदर उन्होंने पच्चीस पच्चीस तीस तीस हजार वोटिंग बढ़ाया. तो मेरा कहना आपसे ये है, त्यांनी घोटाळा करून निवडणूक जिंकली. काय केलं ताई, आपल्या भाषेत पोरांनी कॉपी करून पास झाला.
इमानदारीने जर उतरले असते मार्केटमध्ये तर शंभर टक्के हे जिंकत नव्हते, त्यांना यश मिळत नव्हतं. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती राहील, मी फार लांबलचक भाषण या ठिकाणी न करता पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि लवकरच पुढची बैठक काही ठराविक लोकांसोबत, ज्यांना आपलं स्वतःचं म्हणणं मांडणं का मांडायचं असेल त्यांच्यासोबत आपल्या मागच्या कार्यालयामध्ये एक दिवस येईल. त्या दिवशी मी आणि आपले प्रभारी आम्ही येऊ, आपलं सगळ्यांचं म्हणणं ऐकू आणि पुन्हा बसून मग निर्णय करू. आपल्याला घाई नाहीये काही, जे काही करायचं आहे ते मजबूतीने आणि ठोकून टाकून पक्क करायचंय, म्हणून अर्धवट काही करायचं नाहीये. आता जे पाळंमुळं रोवले जातील ते पुन्हा सुरुवातीला एक दोन पासून मोडले जातील, कारण कमी वयाचा एक तरुण खासदार आपण आपल्याला निवडून दिलेला असल्यामुळं लंबे रेस का घोडा आहे, चिंता मत करो. म्हणून पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.